पंडित साहेब तुम्ही राजकारणात फार छोटे हिशा कारण स्टुडंट राह त्यावेळी तुम्ही संजय खाली काम करत होता मित्रांनो लोकसभेचे उमेदवार आदरणीय तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय संजय दादा मंडलिक हे लोकसभेला उभा राहतात आणि सगळी वेळेस चर्चा होतोय काही संजय विकासा विकासा जे विकासाचा बदल दिसतोय हा विकासाचा बदल करण्यासाठी जे काय मुरगुड शहराचे विकास आहे त्याच सगळ्यात मोठं श्रेय ते संजयदा आणि मुश्री साहेब साहेबां दोघांना मित्रांनो अंबाबाईचं मंदिर असू दे पाणीपुरडा योजना असू दे असू दे साई मंदिर महादेव मंदिर दत्त मंदिर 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 ह्या मंदिर, सगळ्या मंदिरांना निधी ह्या आणि मुश्री साहेबांच्या माध्यमातून मिळालेला आहे मित्रांनो त्याचबरोबर साई अकाडा इंडोर स्टेडियम त्याला जवळजवळ तीन कोटी रुपये मिळाले बॅडमिंटन हॉल इथं मुरगुडा तयार झाला मुरगुड नगरपालिकेची इमारत तयार झाली अशी अनेक विकास काम हे आदरणीय संजय माध्यमातून झाली आणि वर काय केलं मी कुणावर टीका टिप, टिप्पणी करणार नाही खरं बोलणाऱ्याला जरा लांज वाटायला पाहिजे त्याला मी सांगितलं की तुम्ही या मुरगुडात आणि संजय संजयदा काय केलं बघा आणि मग तर बोला आणि मग नंतर तुम्ही बोला याही पलीकडे मंडी कुटुंबीय हे जवळ जवळ पन्नास वर्ष हे लोकसेवेत काम करत आज इथं मुश्रीफ साहेब आहेत आणि दादा सांगतो पन्नास वर्ष मंडी साहेबांनी या कार्यकर्त्यांची म्हणजे सेवा करायचं से काम केलं शिक्षण संस्थेत जवळजवळ शंभर वर लोक या मुकूर शहरातले कारखान्यात शंभर वर लोक कोल्हापूर शहरातील शाहू नागरी गणेश नागरी शिवराज संस्थेतील जवळजवळ शंभर वर कर्मचारी ज्यावेळी सदाशिवराव मंडली एस टी महामंडळ हरिभो प्रशासक झाले त्यावेळी अहो इथं लोकांना बोलवून येऊन नोकऱ्या लावल्या शेतकरी संघाचं प्रशासक झालं मुरगुड शहरातील जवळ पाच पन्नास लोक बोलवून येऊन नोकऱ्या लावली म्हणजे ह्या मुरगुड शहरात सगळ्यांना काम द्यायचं हाताला काम द्यायचं काम मंडळी साहेबांनी केलं त्याही संजय दादानी सुद्धा मला खास करून संजय दादाचं गोकुळाचे गोकुळात संचालक झाले शिवाजी भोसले हे आमच्या शिवराज कॉलेज मसरे मसरे राखायला गेलतात त्याला मला म्हणाले कोण फिटर आहे का शिवाजी भोसले तिथे निवड लावला अनेक शिक्षण संस्थेत माणसं लावली बघत तिकडे लावली परंतु मित्रांनो आजपर्यंत कुणाचा चा घेतला नाही काय कुणाची पै घेतली नाही लोकांची सेवा करायचं के काम केलं संजय दादा आरोग्य क्षेत्रात मुस्लिम साहेबांचं काम चांगलं आहे समर्थित राज्याचं काम चालू आहे मुस्लिम साहेबांना तर महा महामानव डॉक्टर म्हटलं जात आहे मित्रांनो आज आमच्या मुरगुडगावचा सारखा एक तरुण कार्यकर्ता आज जो जर जिवंत आहे तो फक्त संजय दादांच्या दा कृपेमुळे जिवंत आहे आज इथं आला असला तर तुम्हाला भेटला असता कारण त्याच्या हृदय त्याचं वीस टक्के हृदय राहिलं होतं आणि अशा कंडिशन मध्ये त्याचे वडील शिवाजी रणवे हे रडत होते त्याच्या घरात आठ दिवस अन्न खाल्लं नव्हतं ज्यावेळी पहिले खासदार झाले पहिले त्यावेळी लेटर पॅड सुद्धा दादाला मिळालं होतं अशा कंडिशन मध्ये लेटर पॅड तयार केलं आणि त्या लेटर पॅड वर त्याला तीन लाख रुपये मंजूर करून दिले आपल्याकडे पन्नास हजार दिले आम्ही मुरगुडाग्रा नगरपालिकेने पंचवीस हजार दिले आणि आज तो स्वप्नील रनौरे ह्या मुरगुडा हृदय बसून आणले तो आज आज सगळी काम करत फिरतोय कार्यकर्ता असेल बघा सुद्धा किडनी फेल झाली एकदम तरुण मुलगी वीस वर्षाच्या मुलगीचे किडनी फेल झाली अशा कंडिशन मध्ये कुटुंबासमोर काय करायचं चाळीस लाख रुपये खर्च गेला परिस्थिती बेताची काय करायचं त्यावेळी सुद्धा दादांजली घेऊन गेलो दादानी तेरा सुद्धा तीन लाख रुपये बंदूक किडनी साठी मंजूर करून दिले तिची किडनी बदलली ती मुलगी जवळजवळ वर्ष दोन वर्ष टिगली परंतु तिचं ती सक्षेस झाली नाही आणि मग ते वारली परंतु मला एवढं सांगायचं आहे की सर्वसामान्य गोर गरिबांच्या साठी तिने काम केलं आज अनेक जण बोलतात काल सभेला इथे लोक होती त्यांना विचारत का गेलास तर मला म्हणाला शाहू महाराजांची माझ्याकडे जमीन आहे अरे तुझ्याकडे शाहू महाराजांची जमीन जरी असली तरी ह्या वेदगंगे नदीला जर मल्लिक साहेबांनी पाणी सोडलं नसतं तर ते तुझ्या जमिनीत कुसळत राहिले असती काय हे नदीत पाणी मंडलिक साहेबांनी सोडलं म्हणून आज गाडी घेऊन फिरतोस बंगला बांधतो सगळं करतोस मित्रांनो मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे ज्यावेळी जा ह्या मुरगुड शहरात मी खास करून दलित समाज आणि मुस्लिम समाजाला सांगू इच्छितो आज काय तर बोललं जात संविधान बदलणार आहे अरे संविधान बदललं तर मुस्लिम साहेब काय राजांना ते मान्य झालं असतं मान्य होणार नाही मित्रांनो हे संविधान कधी बदललं जाणार नाही मला खास करून दलित समाजाच्या लोकांना सांगायचं आहे सा। ह्या मुरगुळ शहरातला पहिला दलित समाजातला जर नगर उपनाराज कुणी केला असेल मधुकरराव कांबळे म्हणून ते सदाशराव मंडलिकाने केला होता आज मधु कांबळे घ्या अनिल इराप्पा घ्या अनिल शिंदेश्वर घ्या दिलीप कांबळे घ्या जवळजवळ तानाजी कांबळे अहो जवळ पन्नास पोरांना रोजगार दिला सातापा कांबळे घ्या सर्जराव्यांच्या हलगी ज्या सर्जनराव ओघाड्या सुद्धा मंडलिका मल्लिकांनी सन्मान दिला मान दिला त्याला भाकरी दिली आणि त्याच त्याला जगण्याचं साधन करून दिलं अहो गोर गरीब जी दलितांचं हित करायचं काम हे मंडली साहेबांनी केलं मुस्लिम समाजात सुद्धा मी सुद्धा कार्य करताय मुस्लिम समाजाला सुद्धा मी सांगू इच्छितो अरे मला नगरादेश केला मला जिल्हा प्रमुख केला त्याच्या मनात जर जाती जा पा जातीचे थेड असते जा थे तर मला तिने केला नसता आजा चमादार घ्या बालू नदाब घ्या सिकंदर ताशीदार घ्या राजा राजू मुजावर घ्या दगडू अत्तर घ्या काळे राजा घ्या अरे ह्याना सुद्धा त्यांच्या हाताला काम द्यायचं काम मंडलिकांनी केलं मग तू मुस्लिम असू दलित असू देत गोर गरीब असू देत बोलवून लोकांना काम द्यायचं काम हे मंडळी कुटुंबियांनी केलंय आणि आज जर तुम्ही पुरोगामी विचाराची जर मांडत असाल तर ते खरं जेवण ठेवायचं काम कुणी केलं असेल तर मंडिकांनी केलंय आज हे मुशीर साहेब समोर दिसतात मुस्लिम समाजाचे नाही परंतु त्यांना सुद्धा मंडलिक साहेबांनी उमेदवार देऊन जीवाच राव रान करून निवडून आणलं आणि आज मल्लिक साहेबांच्या रुपया मुस्लिम साहेबांच्या तालुक्यात गोर गरिबांची सेवा होती <laughs> सरकारच जर तुम्ही बघितला विक्रमसिंह राजे घाडगे हे खरं सरकाराचं जर आज सरकारची डायरी जरी उघडली तर त्या डायरीच्या प्रत्येक पानावर विक्रमसिंग राजेच नाव असतंय आज त्यांच्या माध्यमातून ह्या कोण कागद तालुक्यात अनेकांच्या गोरगरीबाच्या हाताला रोजगार मिळाला कैलास असे विश्वनाथ अण्णा पाटील शेतकरी संघाचे चेअरमन झाले अह किती लोकांना हाताला काम दिलं आज इथं परवीन दादा रणजिता मला एकच म्हणायचं आहे मला खास करून या मुरगुडकरांना सांगायचं आहे मुरगुडच्या पंधरा माणसाच्या मागे एक माणूस त्याच्या हाताला काम द्यायचं काम या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे आणि म्हणून मित्रांनो मुरगुडकरांना मी तुम्हाला विनंती करतो चुकीचं काय उचलू नका काय तर कुठलं तर चुकीचा माप काढू नका आणि ही निवडणूक देशाची निवडणूक आहे ही देश ही निवडणूक तुमच्या आमच्या स्वाभिमानाची आहे ही कागल तालुक्याच्या माझ्या स्वाभिमानाची निवडणूक आहे अशा वेळी तुम्ही जर चुकीचा पाय उचलला तर, तर, तर कागल तालुका परत दहा वर्ष मागे जाईल कारण ही आपल्या हक्काची आहे ह्या आपल्या हक्काची कागल तालुक्याची आहे आणि म्हणून सगळ्या मुरबुडकरांना माझं आव्हान आहे काय तर कुठलं तर माप काढून कुठली तर भाषा म्हणून तर सांगते म्हणून तुम्ही जाऊ नका मी काय शाहू महाराजांवर म्हणजे शाहू महाराजांचा मी आदर करणारा माणूस आहे कारण शाहू महाराजांनी गोरगरीबांना शिक्षण दिलं शाहू महाराजांनी गोरगरीबा करायचं काम केलं परंतु त्या आमच्या शाहू महाराजांनी केलं ते शाहू महाराज आदरणीय आमच्या समर्जित राजे घारगेंच्या जनक घराण्यातले आता ज्या शाहू महाराज आपल्याला टीका करायची नाही परंतु त्यांचं वय वयोमानानुसार त्यांना काम करायला मर्यादा आहे त्यांना आज सुद्धा त्रास होतोय काही मंडळीने स्वतःच्या अंगावरची उमेदवारी दुसऱ्या म्हणजे आपल्या अंगावर अंगावरची नको म्हणून दुसऱ्या टाकण्यासाठी शाहू महाराजांना उभा केला आणि त्यांचा बळीचा बकरा केला आज त्यांची परिस्थिती म्हणजे साथ देत नाही अशा काळात त्यांना उभा करून खरा म्हणजे गादीचा अपमान तिने करायचा प्रयत्न केलाय आणि म्हणून सर्व मंडळी कागद्याच्या आज इथं आपण चढलोय आता इथं कुणीतरी भाषण केलं की कुत्र्यावर कुत्र्याला मेला म्हणून आम्ही भेटलो नाही मला त्यांना सांगायचं आहे तुम्ही अजून राजकारणात फार छोटा असायच म्हणजे काय नाव घ्यायचं नाही बंटी साहेब काहीतरी बोलले म्हणून राजकारणात फार कारण तुम्ही ज्यावेळी युनिव्हर्सिटीला उभारला त्यावेळी तुम्ही, तुम्ही, तुम्ही संजय बंडिक यांच्या नेतृत्वाखाली काम करत होता तुम्हाला चंद्र नरकेशी नेहर एकदा फाईट झाली साहेब त्यावेळी त्यावेळी कॉम्प्रोमाइज करायचं तुम्हाला उभा केलं तुम्ही खरं राजकारणात कालच्या आहे आणि मंडलिकाचं माफ करायचं तुम्ही प्रयत्न करू न कारण ह्या कागल तालुक्यात प्रत्येक विकास कामावर प्रत्येकाच्या गोरगरिबा यांच्यावर नाव कोरलेलं आहे मंडलिकांची ताकद रुकवलेली आहे आणि मंडल ताकद दिल्यामुळं हा कागल तालुका सुचला झालाय आज कागल तालुका हक्क सांगत वाढत आहे की पंच्याण्णव ते नऊ नव्याण्णव टक्के कागल तालुका हा हरित क्रांती झालेला आहे कागल तोड गाव तिथं पाणी झालंय आज म्हणून तुम्ही आम्ही स्वाभिमानानं राहतोय तुम्ही आमचं ऊस ह्या कागल तालुक्यात जवळ जवळ चार पाच कारखाने झाले का कशामुळे झालं ऊसाचं उत्पादन वाढलं आदरणीय राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी साहेबांचं मी स्वागत करतो इथं आणि म्हणून तुम्ही आम्ही सगळ्यांनी ठरवलं पाहिजे संजय राऊतांचं धनुष्यमान चिन्ह आहे ही आपली तुमच्या आमच्या अस्तित्व लढाई आहे सगळ्या तिन्ही चारही गटाच्या लोकांना मी सांगतो की बाबा ह्या निवडणुकीत कागलचा उमेदवार आहे तुमच्या आमचा हक्काचा उमेदवार हो आहे तुमच्या आमचा आपल्यातला उमेदवार हो आहे कोण सांगते कोण म्हणते मला भेटलंच नाही म्हणते अरे तुला भेटायला कुठं तू शिकारीतन जर तुला वेळ मिळाला तर लोक तुला कार्यकर्ते भेटतील त्यांचा माफ करायचं त्या पात्रतेचे नाही ते बोलतात माझ्या खिशात दहा आहे मी आता बोललो असतो इथे मुश्रीफ साहेब कारण त्या संभाजी राजाकडनं तुम्ही चोपन्न लाख रुपये घेतला त्याचा दावा कागल कोर्टात चालू आहे आणि त्यात न काहीतरी शिल्लक पैसे असतील म्हणून हे सारखे दहा हजार रुपये सांगू इच्छितो तुम्ही जिल्हा परिषदला सभापती असताना काय काय केलं तुमचं काय व्यवसाय सगळं आम्हाला पाठ आहे खरं तुम्ही तुमच्या तुमच्यावर टीका टिप्पणी करण्याच्या लायकीच तुम्ही नाही तुमची पात्र ओळख आणि म्हणली टीका करायचा प्रयत्न करू नका मी एवढंच सांगतो धनुष्यमान चिन्ह आपलं ह्या धनुष्यमानावर मुश्रीफ साहेब राजे समजित राजे प्रवीण दादा रणजित दादा या आणि मंडलिक साहेब ह्या सगळ्यांच्या सगळ्यांचं जर तुम्हाला आम्हाला नाव उंचावायचं असेल तर ह्या कागद तालुक्यातनं लाखाच्या वर लीड झालं पाहिजे मुस्लिम साहेबांची तर इच्छा आहे की दीड लाखाच्या वर लीड जायला पाहिजे हे जर लीड नाही गेलं तर तुम्ही आम्ही जर आमच्या नेत्यांचे नाक कापल्यासारखं होईल म्हणून समतो त्यांचा अपमान केल्यासारखं होईल त्यासाठी सगळ्या गटाला विनंती आहे ही निवडणूक देशाची आहे राजकारण तुमचं काही असू तर बाजूला ठेवा तुमचं काय भाऊकीच वांधा असलं तर बाजूला ठेवा कारण ह्या निवडणूक सगळी जण एकत्र येऊया आणि या कोल्हापूर जिल्ह्याला नव तर या महाराष्ट्राला एकदा आपल्या कागळ तालुक्याची ताकद दाखवूया आणि संजय दादाला चांगल्या मताधिकाने निवडून देऊया